मान्यता दिली ते दोन हजार अकरा नंतर किंवा बारा नंतर, त्या मान्यता जरी धोरणात्मक निर्णय मंत्रालयातून झाला असेल आणि जरी तिथून झाला असेल तर त्यात तुमचा दोष नसेल, परंतु पगार त्यांचे कोण काढतो? तुमचं कार्यालय काढतं मॅडम.
बरोबर आहे.
त्यामुळे तुम्ही आम्हाला त्याचं प्रॉमिस दिलं पाहिजे की यांचा पगार यापुढे मी काढणार नाही.
तर ते वरतून जर ते आलेले आहेत आदेश आणि त्यांचे पगार ऑलरेडी चालू झालेले आहेत, तर पगार थांबवणं
मंत्रालयातून चुकीचं काम करत असेल तर तुम्ही पगार काढायचं चुकीचं काम नाही केलं पाहिजे.
मग आम्ही त्यांना कळवू ना, आम्ही त्यांना कळवू शकतो.
नाही कळवा ना तसं.
परिणाम झालेला आहे की समायोजन
तर आता मागच्या वेळेला जेव्हा आपण समायोजन केलेलं त्यावेळेला मागच्या वेळेला हे समायोजन रद्द केलं, त्याचं कारण
ते नियमबाह्य होतं म्हणून. आता तुम्ही जे समायोजन करताय प्रक्रिया राबवताय, शंभर टक्के आम्ही मान्य करतो की ते चांगलं आहे.
समायोजन प्रक्रियेबद्दल आमची काही हरकत नाही, अतिशय चांगल्या पद्धतीने राबवत आहे.
आता हे रुटीन हे रुटीन वर्क आहे दोन हजार चोवीस पंचवीस दुसऱ्या वर्षी तयार झालं. ऑब्विसली विद्यार्थी जर कमी झाले असेल तर शिक्षक अतिरिक्त ठरणार हे कुणीही सांगेल. मग हे अतिरिक्त ठरलेले जे शिक्षक आहेत ते नियमानुसार जर ठरलेले असतील आणि ते यावर्षी तुम्ही ठरवलेले आहेत, त्यांच्या सुनावण्या घेतल्या, तक्रारी ऐकून घेतल्या आणि खरे अतिरिक्त शिक्षक बाहेर आले. गेल्या वर्षी जर संघर्ष होता की चुकीचे लोकांना अतिरिक्त केलं होतं, त्यांच्याशी अन्याय झालेला. यावेळेस तुम्ही अतिरिक्त योग्य केली माणसं, पण जरी ते अतिरिक्त झालेले असतील तर ते समायोजन जिल्ह्यात होत आहे का? नाही. का होत नाही?
सगळ्यांना नाही होणार.
का होत नाही? तर पदरिक्त नाही. पदरिक्त नसण्याचं कारण काय आहे? तर आपल्या विभागाने नवीन शिक्षक भरती केली. साधी मागणी अशी होती की ह्या लोकांनी का विस्थापित व्हायचं? जिल्ह्यात जर ही पदं असती तर आज ही लोक आनंदाने त्या शाळेमध्ये गेली असती. आज विभागाकडे जायचं, विभागात पद नसतं तर राज्यभर फिरायचं, म्हणजे या लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं काम या शिक्षक विभागाने केलं. आमची मागणी काय होती की यांचं समायोजन जे आहे
कसं काढायचं असतं हे बघ. रेकॉर्डिंग चालू आहे ना?
त्याला तुम्ही सहमत आहात. आम्हाला फक्त धोरणात्मक अशी शिफारस करून पाठवा आमच्यासाठी की या लोकांची, आज बसलेल्या लोकांची मागणी आहे की समायोजन रद्द करा. या मागण्या जोपर्यंत या धोरणात्मक निर्णय होत नाही तोपर्यंत समायोजन तात्पुरतं स्थगित करण्यात यावं, अशी तुमची मागणी करा. या मागणीचा पाठपुरावा आम्ही करतोय. इथं बसून आम्ही असले आमच्या राज्याचे पदाधिकारी,
तुमची प्रत्येक निवेदन जी आहे, प्रत्येक पहिल्या दिवसापासून निवेदन निवेदन मी माझं कवरी लावून शासनाला की बाबा ही धोरणात्मक बाब आहे, त्यांनी आपल्या स्तरावरून तातडीने निर्णय व्हावे यासाठी कळवलेलं आहे.
याच्यामध्ये तुम्ही शिक्षकावर अन्याय होतोय किंवा शिक्षकांचा असंतोष आहे, नाही तो असंतोष तुमच्या कागदावर आला पाहिजे.
हा, ते तर आता दिसतंय की असंतोष.
आता काय झालेलं आहे माहिती आहे का? शिक्षक भारती संघटनेने जी निवेदनं करून जाऊ शकत नाही. कारवाई केली, कारवाई ठीक आहे, ते तुम्ही तुमचं ते पत्र मी बघितलंय, पण तुम्ही फक्त मेडिकल म्हणून काय काम केलं की ते जे निवेदन आहे ते फक्त तुम्ही पुटअप केलेले वरती.
तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना पण पाठवलं, त्यांनी पत्र दिलेलं आहे. बरं.
शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अतिरिक्त होण्याचा आणि समायोजनाचा प्रश्न अत्यंत गंभीर स्वरूपामध्ये चिघळलेला आहे. या विषयावरती गेल्या वर्षी सुद्धा शिक्षक भारती संघटनेने वाचा फोडलेली होती आणि गेल्या वर्षीचं अतिरिक्त कर्मचाऱ्यांचं समायोजन हे रद्द झालं होतं. या वर्षी चालू सेवक संच दोन हजार चोवीस पंचवीस नुसार पुन्हा एकदा जिल्ह्यातील आश्रमशाळा मधील शिक्षक जे आहेत आणि कर्मचारी त्यांना अतिरिक्त ठरवलेला आहे. ती संख्या मोठी आहे. साधारण दोनशे पंचेचाळीस शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना या ठिकाणी अतिरिक्त केलेलं आहे आणि त्यांचं तात्पुरत्या स्वरूपामध्ये समायोजन करण्याची प्रक्रिया या विभागाने राबवण्याची सुरुवात केलेली आहे. वास्तविक पाहता आठ मार्च दोन हजार अठराचा शासन निर्णय जो आहे त्याच्यातील मार्गदर्शक सूचना पाहिल्या तर आश्रमशाळेमध्ये अतिरिक्त होणाऱ्या शिक्षकांचं आणि कर्मचाऱ्यांचं कायमस्वरूपी समायोजन झालं पाहिजे. परंतु गेल्या दहा ते बारा वर्षांमध्ये हे समायोजन न होता या शिक्षकांना दरवर्षी वारंवार अतिरिक्त केलं जात आहे आणि यांचं समायोजन न झाल्यामुळे यांना सोलापूर जिल्ह्यात पद रिक्त नसल्यामुळे विभागात पाठवलं जातं. विभागामध्ये समायोजन प्रक्रिया पूर्ण होत नसल्यानं राज्यभरातील इतर जिल्ह्यांमध्ये त्यांना पाठवलं जातं आणि या संपूर्ण शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचं जीवन या समायोजनामुळे उद्ध्वस्त झालेलं आहे. या या जो हा जो समायोजनाचा विषय आहे त्या विषयामध्ये शिक्षक भारती संघटनेने यावेळी जे निवेदन दिलेलं आहे त्यातल्या मागण्या अत्यंत लक्ष वेधणाऱ्या आणि महत्त्वाच्या आहेत. या बाबतीमध्ये या विभागाचे जे मंत्री आहेत अतुल सावे साहेब यांच्याकडे सुद्धा संघटनेने पाठपुरावा केलेला आहे. संचालक असतील, उपसंचालक आणि प्रादेशिक संचालक या सगळ्यांकडे निवेदन देऊन आपण ज्या तीन प्रमुख मागण्या मागितलेल्या आहेत त्यामध्ये या कर्मचाऱ्यांचं जे आता सध्या समायोजन प्रक्रिया राबवली जात आहे ती तात्काळ थांबवण्यात यावी. कारण जिल्ह्यामध्ये जी रिक्त पदं आहे त्या रिक्त पदांची संख्या जर पाहिली तर ती अत्यंत तुटपुंजी आहे. त्याचं कारण असं आहे की सन दोन हजार बारा पासून आज तागायत नोकर भरती बंदी असताना सुद्धा या विभागातील अधिकाऱ्यांनी आणि मंत्रालय स्तरावरती वेगवेगळ्या शाळांमधल्या शिक्षकांना नवीन शिक्षक भरतीला मान्यता दिलेली आहे. त्यामुळे रिक्त पदच या विभागामध्ये राहिलेली नाहीत आणि अतिरिक्त झालेल्या शिक्षकांना मात्र काय केलं जातंय, समायोजनाच्या नावाखाली वेठीस धरलं जात आहे. संघटनेने पहिली मागणी अशी केलेली आहे की ही जी नवीन पदभरती झालेली आहे त्या नवीन पदभरती ही नियमबाह्य आहे, चुकीची आहे. त्यामुळे या नवीन पदभरतीला जे शिक्षक या ठिकाणी नियुक्त झालेले आहेत त्यांना संपूर्ण जिल्ह्याची एक सेवा ज्येष्ठता यादी तयार व्हावी आणि नवीन जे शिक्षक आहेत त्यांना आता अतिरिक्त ठरवण्यात यावं आणि पाठीमागं जे शिक्षक अतिरिक्त झालेले आहेत सेवा ज्येष्ठतेप्रमाणे त्यांची त्या पदांवरती हक्क होता त्या पदांवरती त्यांचं समायोजन करण्यात यावं. दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये समायोजन प्रक्रिया राबवत असताना नवीन पदभरती झालेल्या शिक्षकांची जी मान्यता आहे ती संपूर्णतः बेकायदेशीर आहे. वास्तविक पाहता हा जर विषय न्यायालयीन स्तरावरती गेला, संघटना जर कोर्टात गेली तर त्या शिक्षक बांधवांचं नुकसान याच्यामध्ये होणार आहे, त्या मान्यता रद्द होणार आहेत आणि आश्रमशाळा विभागाची एक चुकीची बाजू महाराष्ट्राच्या समोर येणार आहे. हा विषय खूप मोठा आणि व्यापक आहे. त्यामुळे संघटनेनं एक सामोपचाराची आणि सुवर्णमध्य साधणारी भूमिका माग मागणी केलेली आहे की कोणाच्याही अन्नपाण्यामध्ये माती कालवून संघटनेतील शिक्षकांना न्याय मिळावा ही संघटनेची भूमिका नाही, तर संघटनेमध्ये असणारे अतिरिक्त शिक्षकांना तर न्याय मिळालाच पाहिजे, पण त्याचबरोबर जे इतर जे कर्मचारी आहेत ज्यांच्या चुकीच्या पद्धतीने मान्यता झालेल्या आहेत त्या लोकांना ज्युनियर करावं. आणि
तुम्हाला असं समजायचं आहे का की ही चुकीची आहे, हे कशावरून तुम्ही सिद्ध करता?
आता दोन हजार अठराचा जो शासन निर्णय संदर्भामध्ये दिला जातो समायोजन प्रक्रियेच्या, त्या शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे की जोपर्यंत जिल्ह्यामध्ये अतिरिक्त शिक्षक आहेत त्यांचं समायोजन कायमस्वरूपी होत नाही तोपर्यंत नवीन मान्यता देण्यात येऊ नयेत. पण असे असताना सुद्धा अडीचशे शिक्षक अतिरिक्त असताना दरवर्षी अनेक शिक्षकांच्या नवीन मान्यता दिल्या आहेत, त्यांची वेतन शासनाने सुरू केलेली आहेत.
प्रत्येक जिल्ह्यामध्ये असे किती शिक्षक असतील असा अंदाज आहे तुमचा?
दोनशेच्या वरती शिक्षकांची भरती या कालावधीमध्ये झालेली आहे. ही बाब अत्यंत गंभीर आहे आणि संघटना जर आजच्या आमच्या मागण्या मान्य करून जर हे समायोजन प्रक्रिया रद्द नाही झाली, स्थगित नाही झाली, तर संघटनेपुढे एकच पर्याय राहतो, तो म्हणजे न्यायालयात जाणे आणि या शिक्षकांच्या मान्यतांच्या विषयी न्यायालयामध्ये दाद मागणे.
बीडचं जे प्रकरण आहे, बोगस प्रकरण, तसं सोलापूर जिल्ह्यात आज आणखी किती अशी शाळा असतील असं त्याचा अंदाज आहे?
बीडचं एक प्रकरण फक्त एक उदाहरण म्हणून समोर गेल्या महिन्यामध्ये आलं होतं. सोलापूर जिल्ह्यातील जर या सगळ्या मान्यतांवरती न्यायालयामध्ये हा वाद गेला तर महाराष्ट्राला हादरा बसेल एवढी मोठी संख्या या सोलापूर जिल्ह्यामध्ये मान्यतांची झालेली आहे आणि त्याचमुळे या शिक्षकांना सगळ्या विस्थापनेची विस्थापित होण्याची वेळ आलेली आहे.
तुम्ही काय बोलणार?